हे हे फेमस दुकान आहे दादा, घनश्याम दादा, हे फेमस दुकान आहे, चांगलं दुकान आहे. इथं चांगले कपडे भेटते आणि डिस्काउंट बी सगळं बरोबर देते. आपल्या ओळखीचा आहे इथचा मालक चांगला. लग्नाचे म्हटल्यावर पण ते बाकीचे कुठे गेले? हा, याच्यावाले सासरच्या इकडले कुठे गेले? अबे काय काही आपले कपडे आम्ही आमचे कपडे घेऊ आणि पोरीचे ते घेणार आहे. आमचं उलटच चालू आहे का काय करतो आम्ही आमच्या मतानं मग आता किती काही घ्यावं आणि ते त्याच्या मतानं किती काही रुपयाचे घ्यावं असंच ठेवलं. तिचा बापच तसा म्हणे त्या पोरीचा बाप, म्हणून मग जाऊ दे म्हणलं. मग आता आपले आपले ते काय मग तुम्ही एवढ्याचेच घेतले आणि तेवढ्याचेच घेतले, जाऊ दे का नाही म्हणते तर मग जाऊ दे ना, आम्ही आमचे ते त्याचे घेतणार आहे. त्या पोरीच्या भावाला तर येऊ दे, ते येऊन राहिले ना. पोरगी गिरगी येन ना आणि राणी बी अन पोरगी अन ते वाले कुठे गेले? अबे ते दुसऱ्या दुकानात पोरीचे चौ- कपडे घेऊन राहिले ना बे. बाय बाय तिकडे पोरीचे घेऊन राहिले आणि बाप आहे सोबत त्या पोरीच्या तुझ्या सासरा आणि त्या पोरीचा भाऊ येऊन राहिला इकडं आपल्यासोबत तुझे कपडे घ्यायला. असं हो का? श्वेती गेली का तिकडं? श्वेताही तिकडंच आहे ना इकडं. मायावाली अं, कपडे घ्यायला थोडंसं तिच्या पसंतीनं घेतले असते म्हटलं तर ते बी तिकडं गेली. हे पाहिजे आई नावानाचं. हा, इथं कपडे घ्यायला त्याला बायकोच लागून राहिली. काय होईन याचं वालं आणि काय नाही. नाही घनश्याम दादा, <laughs> कपडे घ्यायला गेले बायकोच लागून राहिली. थांब ना रे का, <laughs> लग्न झाल्यावर याला माहीत पडते सगळ्या काही गोष्टी. थांब, <laughs> ते लग्नाच्या आधीच बरं वाटते, लग्न झाल्यावर मग समजते तुला काय काय नाही तो. असं काहून म्हणून राहिला दादा, लग्न झाल्यावर माहीत पडते? ते काय माझ्यासोबत कुस्ती खेळणार का रोज? हा, अरे कुस्तीच करते मग लग्न झाल्यावर माहीतच पडते तुला. थांब, मी बी लग्नाच्या पहिले असंच हे करू. आता माहीत पडलं मला साऱ्या गोष्टी. बायको बायकोच असते, गर्लफ्रेंड गर्लफ्रेंडच असते. गर्लफ्रेंड गर्लफ्रेंड असली ना तेव्हा चांगली राहते, बायको बनल्यावर ते तुफानच बनते. तुला माहीत पडेल साऱ्या गोष्टी. त्या पुरीचा भाऊ आला, भाऊ आला, चुपचाप राहते. अरे राजे हो, इथंच उभी आहे का? तुम्ही गेले नाही? अं, तुमची वाट पाहत आहो. असं वाटलं का सोबत घेऊ बा आता तुमच्या पसंतीनं घ्या जवळचे कपडे तुमच्यावाले. नाही तुमच्या जवळचे कपडे होय ना, मग चला ना आता. नाही नाही तसं किसं काही नाही, जवाई होय पण जवायच्याच मतानं घ्या लागेल ना. चला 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 घ्या चला. त्या बाहेर सोडून दिलं दुकानात आणि बाबा आहे तिथं.
लेडीज डिपार्टमेंट वर आहे काका, अं, वर आहे लेडीज डिपार्टमेंट.
हो का बाई, चल ना मग दाखव ना मा मामाले.
या तुम्ही मांग मांग, ते दादा सांगून गेले मले. या तुम्ही मांग मांग या. वहिनी, मस्त कपडे आहे जी इथं. श्यामजीचे बी घेतले असते इथं. जेंट्स तर दिसून राहिले जेंट्सचे कपडे आहे का नाही लग्नाचेच इथं घेतले असते त्याचे तर परवडलं नसतं का तिकडे गेले?
द्या, घेऊ द्या. माणसं माणसं गेले तिकडं त्याच्या पसंतीनं घेऊ द्या. आणि ते दुकान चांगलं आहे याच्यापेक्षा. इथं लेडीजचे चांगले भेटते आणि तिथं जेंट्सचेच भेटते, तर तिथं घेतले ते तर जाऊ दे ना मग, घेऊ दे ना. आपण आपल्या पसंतीनं घेऊ तुमचे.
हा काका, या माग माग या मा आमच्यावाल्या.
या बाई या लवकर लवकर या बरं, या बरं यो.
<laughs> आईनं या लागत होता आई ना वहिनी. हा, पण संधी मग संधी मांग लागली होती ना एवढ्या जणाले. तिचा वाला लाचा लाचा म्हणते, तर आता लाचा तर घेतला काल तिनं. हा, तर येतोच म्हणे मांग. सागर दादा सोबत लाचा घेऊन आली तर येतोच म्हणे. हा, घ्या आले कपडे. म्हणजे अजून एखादी ड्रेस ते वाली उचलतच होती म्हणून आईनं तिला येऊ दिलं नाही वहिनी. आता तुम्ही चांगल्या साड्या घ्या दोन मस्त. हा.
चांगले दोन साड्या घ्या मस्त तुम्ही. हा मस्त घ्या, मस्त माया माया पसंतीनं घ्या मस्त पैठणी गिठणी.
पैठणी जास्त आवडत नाही जी श्वेताताई, मी स्टोनच्याच घेतो जास्त, मला स्टोनच्याच आवडते. बरं पाहीन म्हणा आता, असं काही नाही, पैठणी चांगली दिसते. पाहू ना आता, चाल ना पहिले तुमचे तर घेऊ, तुमचे घेऊ ना.
चला हो पोरी हो. हा ते पोरगी पाहिलं किती वेळची उभी आहे. चल ना लवकर, चला चला बरं, मग उशीर होते घ्याले, लय वेळ होते मग घ्याले अं, बसलो तो. चला मग लवकर, पसंत बी येत नाही. चला बरं पटकन.
हो बाबा चला चला, या जी वहिनी या.
खरंच तर आहे गड्या, श्यामचे कपडे इथंच होत होते चांगले, सोबत सोबत घेणं. पण याय ना ना यायचे कपडे हे ना, पोराचे कपडे पोरं घेणार आणि पोरीचे कपडे पोरीच घेणार. अलगच लावलं बाई याय ना ना. जाऊ दे बापा, आपण तरी काय म्हणा. ते बरं झालं का ते गाडी कॅन्सल केली, गाडी देणार होते बाबा तर कॅन्सल केली गाडी, बरं झालं कॅन्सल केली तर जाऊ दे तिकडं.
अमाय तुम्ही नाही गेले का हो? आ कपडे घ्यायला तुम्ही नाही गेले? सूरज तर गेला अमाया तुमच्या पोराईसोबत बापा, अन तुम्ही नाही गेल्या का?
नाही म्हणे बाई माय पोरग नाही म्हणे, जाऊ दे म्हणे, आपण घरगुती कपडे एक दिवस जाऊ म्हणे आणि घेऊन येऊ म्हणे. हा छायाले न्यायचं आहे म्हणे, तेव्हा तुम्ही दोघी सासू सून या आणि मी नाही तर तुम्ही दादा सासू सुना जा जा म्हणे दोघी जणी आणि घेऊन ये जा म्हणे तुमच्यासाठी, मायवाले बी ना लेकरासाठी आपल्या रुद्रसाठी आणि त्याचे दोघांचे माणसा माणसाचे कपडे घेऊन येणार आहे, तर तुम्ही नका येत जा म्हणे. तर नाही गेली बाई मी. आणि ते छाई तर मोठी दोडक्यावानी फुगली बाप्पा, आणलं नाही नवऱ्यानं तर.
कशी गोष्ट करता व तुम्ही? आ एकटी एक सून आहे तुमची मोठीवाली, नेलं नाही म्हणता, तिच्या काही ख्वाहिश राहत नाही का? कुठंच नेत ना तुम्ही, घरचे कामं करते बिचारी एवढ्याले. आ तेव्हा कुठं तुम्ही वावरात पैताव? आ शकुनीबाई तुम्हाला बोलली तर राग येन व, किती काम करते हो छाया व. आ तरी पण बोलणार असो का काही असो, एवढी काही वाईट नाही तुमची सून. न्यायला पाहिजे नव्हतं का घनश्यामनं?
मी कुठं म्हणतो चंदा काम नाही करत म्हणून ते, मी न कधी म्हणलं का? करते ना करते ना, मग आता नाही आले पाहिजे, पण आता त्यानं नाही म्हणल्यावर मी काय म्हणू? मी म्हणलं एक दोन शब्द, बाबू नेऊ ने रे म्हटलं तिले, तर नाही म्हणे. आता अं, काय म्हणा मग आता नाही म्हणल्यावर?
तसंही तुमचं मोठं पोरगं ना लय साहेबा, काही म्हणा तुम्ही शकुनीबाई. आ राणी तर गेली जी, तिले नेलं तिच्या नवऱ्यानं, सासराय म्हणे तिले चाल म्हणे, गेली. आता छायाले नेलं असतं तर होत नव्हतं का? आ तिले साड्या घेणं होत होत्या. आ काय झालं असतं नेली असती मोठी सून होय तर.
उठ बापा, मी कधी म्हणलो ने- नेऊ नको म्हणून तिले? आ आणता जसं काही तुम्ही साऱ्याच्या साऱ्या मलेच म्हणून राहिल्या बापा. मी न कुठं म्हणलं? मी ना नाही म्हणलं बापा काही ने का नको नेऊ. नेलं असतं तर मी काय तिले होडून धरलं असतं ना आपटलं असतं घरात आणि दिलं असतं बंद करून, नको जाऊ नको जाऊ करून. हा आता तिचा नवराच नाही म्हणे, आता पोरगच नाही म्हणे मायावाला, मी तरी काय बोलू बापा?
नाही पण तुमचं एक काम नव्हतं का मनाचं, ने रे बाबू तिले?
जस काय खूपच ऐकते हो माय पोरग माय मतानं बिचारे. आ माय म्हणलंय बी म्हणलो ना मी तरी पण नाही नेलं तर आता मी तरी काय करू?
ते पा तुमची सून येऊन राहिली तिकडून.
अमाय कुठं आहे हो आणते? काही पण आपलं मजाकबाजी करत.
नाही ना बिचारे, मी कायले मजाक करू तर ते पाय बरं येऊन राहिली.
अमाय बाई हो.
छाया ये ना वा, बस ना बस ना वा छाया वा.
नाही बापा, मी नाही बसत. मी फक्त काम करायसाठीच पैदा झाली ना. माझ्या बापानं नाही का मला काम करायसाठीच दिलं बापा मला लग्न करून मायावाला. जाय बाई, लग्न करून देतो तुला आणि कर बाई तिथं बटकुरा. हा कुठंच नेत नाही माया नवरा आणि कुठंच काही करत नाही. हा येतो हा येतो म्हटलं मी किती वेळची हा मागं लागली, पण नाही नेलं त्या माणसानं. हा आणि मग मी बोलली म्हणजे साऱ्याला दिसते मग मायावाला बोलणं. हा बोलणार आहे बोलणार आहे बोलणार आहे करून आणि हे करते तर हा करते तर आता मी काय झालं असतं नेलं मला तर माझ्या लेकरांना नेलं असतं, मला नेलं असतं तर एवढीच म्हातारी झाली का मी एवढी? आताच्या आताच एक लेकरू झाल्याबरोबर नाही नेलं मला माझ्या नवऱ्यानं.
आला तिले घुसाडा. हा गेला नवरा तवांपासूनचा अशीच तोंड करून आहे. हा फुक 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 फुक. माहित आहे संध्याकाळी आता स्वयंपाक बनवते का नाही बनवत, हा खाऊ घालते का नाही तर आम्हाला.
अच्छा या ना वा, बस ना बिचारे वा, काऊन चालली वा? पाहिजे काकू जातो घरी, पोरग एकटंच आहे, बसायला कुठं वेळ आहे मले? हा माझ्या नशिबात नाही आहे बापा बसणं गिसणं, मी नाही बसत. जाऊ द्या, नवऱ्यालाच कदर नाही, तुम्ही काय करता कदर करून तर राहू द्या. मी कोणत्या लायकीची वाटतो त्याले? कुठं नेणे आणण्याच्या लायकीची नाही वाटत. मग तिकडे जाते. हा घेवा हुशा चाला, घेवा मोठी सादरी दिसता वा, केसा काऊन कापले वा?
अमाय. <laughs> करते मोठी सादरी हो माई वाली छाया. <laughs> हो न्यायला पाहिजे होतं बाई. हा न्यायला पाहिजे होतं हो खरंच. तिले कुठंच जात नाही हो, कुठंच नेत नाही बिचारीले घनश्याम. आणि आलं नाही पाहिजे का? बरोबर तर आहे तिचं, चिडून गेली बिचारी ते. हा एकदम निवय करते व घनश्याम.
म्हणलं बिचारे चंदा ने रे बा म्हटलं, मला नाही नेलं तरी चालते, मी काय म्हातारा माणूस एवढं काही नाही, घेऊन जा रे म्हटलं तिले. नाही नेलं बिचारी, ते पोटवळ मोठाच बदमाश आहे.
जाऊ द्या आता, नाही नेलं तर काय करता, जाऊ द्या. तुमच्या लहान सुलेलं हुंडा गिंडा तर दिलाच नाही वाटते, नाही हाय ना? हुंडा गिंडा घेतला काय वा?
नाही बापा, हुंडा गिंडा नाही घेतला बापा आम्ही, काय रे कुठं सांगावं, नाही घेतलं एक रुपया पाच पैसे नाही घेतले तर.
नाहीच घ्यायला पाहिजे बाई, नाहीच घ्यायला पाहिजे. हा नाहीच घ्यायला पाहिजे. बरं पोरीचे मायबाप द्या देते ना हो मग. आ त्यानं जर नाही देत म्हटलं हुंडा तर कायले जबरदस्तीनं पोरं घेते? आ पोरीनं पोरीनंच मनाई केली ना पोरीच्या मायबापानं तर हुंडा पद्धतच बंद होते मग. आ पोरीच्या मायबापानं जर देत नाही म्हटलं तर पोरगी द्या आणि हुंडाही द्या. आ त्याले एवढे सोन्यासारखे लेकरं देऊन द्या. आपण लहानपणापासून वागवतो लेकराला, लायण्याचं मोठं करतो, शिकवतो आणि आपलं लेकरू बाई एवढ्या लाडा कौतुकानं वाढवतो आणि त्याच्या घरी द्या. आ आणि वरून पैसेही द्या त्याले हुंडा म्हणून. आ कोणती पद्धत होय बाई ही वाली? आ द्यायलाच नाही पाहिजे ना हो. आ तसं तर कानून कायद्यानं बंदीच आहे म्हणा त्याच्यावर, पण त्याचं पालन करते का लोक काटोकरपणे? आ पण करायला पाहिजे ना बाई, करायला पाहिजे, द्यायलाच नाही पाहिजे. आ आपस तर करते हो मग पोरी. आ पोरी जर दिल्या नाही त्याले हुंडा मागन तर आपस करते मग पोरी.
माय मले टोमणं मारून राहिली काय हो तू? आ हो आणता. हा मी नाही घेतलं बापा, मी म्हणलंय नाही, मी घेतलंय नाही बापा. ते लोक सुशिक्षित आहे, नाही देत, नाहीच घ्यायला पाहिजे. मी बी खिलाफच आहे बापा हुंड्याच्या.
नाही हो.
जनरल गोष्ट सांगून राहिली, तुम्ही तरी कायले चिडतात? आ एवढं कायले चिडा लागते? नाही घेतला तर मला माहित आहे ना, घेतला नाही तर राणीने सांगितलं ना.
नाही तर काय हो बाप्पा, मग आ, पोरीच्या मायबापानं दिले नाही ना हुंडे तर काही कोणाची हिंमत नाही होत मागाची. मग आ अहो, कानून कायद्यानं चाललं ना बाई तर सर्व बरोबर चालते, पण आता कोणी कोणी लपूनही देते आणि लपून घेते बी. आ लपून घेते म्हणाले, घेते बी न देते बी, दोन्ही दोषी आहे. पण आता काय करता मग? आ पण आता पोरी अं, पोरीनच हे करायला पाहिजे, ज्याले जे हुंडा मागते ना त्याच्यासोबत लग्नच करायला नाही पाहिजे. आपस पोरं तयार होते बिना हुंड्यानं कराले.
मग नाही तर काय. <laughs> निर्मलाबाईचं बरोबर आहे, <laughs> बरोबर आहे निर्मलाबाईचं. अहो माझ्या भावाच्या घराजवळ दोन्ही पोरी इंजिनिअरिंग आहे त्यावाल्या. हा आणि पोरगं नाही ना काहीच नाही. दोन्ही पोरीचे लग्न असे ठाटामाटात केले बिचारे. का एवढे का त्यानं स्वतःचं घर विकून केले म्हटलं लग्न पोरीचे. असंही करावं का हो काही पण? आ घर स्वतःचं घर विकून टाकलं आणि दोन्ही पोरीचे लग्न केले. हे कोणतं लग्न बापा, कोणत्या कामाचं माय बापाले भिकारी केलं? काय माय अजूनही लोक तोंडावर बोलत नाही, दाखवत नाही, सांगतही नाही. नाही तर हाय नाही तर काय. आ असे लोक आहे का बिना हुंड्यानं आणि बिना पैशानं पोरी उचलते व आजकाल. हा गरिबाची असो का काही असो, हा लोक समजदार असले आणि सुशिक्षित असले तर शिकलेले असले तर कोणी कोणी म्हटलं, आणि कोणी कोणी शिकलेले असू नाही बी, नाही नाही पहिलीचीच पद्धत आहे, पहिलेपासून चालते, नाही नाही पहिलेपासून चालते, असे करू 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 हे करते व. आ नाही पण ते बंदच पाहिजे बापा. आता तरी ह्या अं, याच्यात खूप कमी झालं म्हणा. पहिले तर बापा त्याच्याशिवाय गोष्टच नाही होती हुंड्याशिवाय. आ तो कानून कायदा निघाला तरीपासून थोडं लय कमी आहे तरी पण, पण हाय अजून, अजूनही हाय कुठं कुठं. आणि सांगते अ- अभिमानान चांगले, मी एवढा घेतला. आणि पोरगी सांगते माय माय घराजवळ होती एक. आ ते नाही का दीपी दीपी म्हणते ते, आ भाड्यानं राय नाही का त्या याच्या घरी. आ तर ते नाही का गेली आता दोन तीन मै वर्ष राहील ते. माय बाई माय आता एक लाख पस्तीस हजार घेतला बाई. आ आणि त्याचे भांडे बनवले बाई. अशा सांगते माय पोरी वानू वानू सांगाव तरी काय देव बापा असं. <laughs> मला असा हसा आहे बाई तिचावाला. आ का खूपच माय बापानं नाही दिला बाई काही असो, माय बापानं हुंडा दिलाय नाही. माय बाप काय म्हणे, पोरगी द्या म्हणे आणि हुंडा द्या म्हणे, म्हणजे काय मी पोरगी विकून राहिलो काय म्हणे. आ याचा मग लय पाहुणे आलते बिचारे. आ आता मग माय बाप लय जिद्द दिल होता आणि लय हे होता माय बाप, नाहीच दिला बाई शेवटपर्यंत हुंडा कोणाले. मग हे राणीचे बाबा आले तर राणीच्या बाबानं मग बिना हुंड्याची गोष्ट केली ना तर तेव्हा दिला. माय घरचे लय खिलाफ होते बा. माय बाबा म्हणजे कसे अं, पोरीले लय म्हणजे एकदम पोरीले पोरापेक्षाही जास्त का नाही पोरीले महत्त्व दे माय बाबा. मग मायवाल्या भावापेक्षा मला जास्त हे दे. मग तर माया बाबाले पटेच नाही ते गोष्ट, उभंच करे नाही हुंडा काय म्हटलं गिटलं तर. मग नाहीच दिला शेवटीपर्यंत. माई एवढी चांगली पोरगी देऊ म्हणे आणि याला पोरगी पो हुंडाही देऊ काय म्हणे. मग विकून राहिलो काय म्हणे मी पोरगी, हुंड्याची गोष्ट केली का विकून राहिलो कायच म्हणे माय बाप. मग नाहीच दिल ना, तसं पाहिजे मग बाप, तसे माय बाप असले का आपच मग सारखे येते, असं आहे. तू बी तशीच आहे हा त्या बापावानी खामटक, म्हणून तर अनिल जवळ राहून राहिली, दुसरी असती तर नाही राहिली असती बाई खरंच. <laughs> अनिल ना कसं आहे अनिल म्हणजे राहते राहते चांगला वागते आणि कधी त्याच्या डोक्यात भूस घुसलं का तो मला का नाही एकदम तुफानच बनते आहे का नाही. हे गोष्ट बरोबर बोलली तू, बरोबर बोलली, खरंच आहे. माझ्या घरचा माणूस तुफानच आहे बाई, पण एवढीशी गोष्ट सांगत नाही गेली मी माझ्या बापाजवळ कधी. हा का बाबा असं का तसं का तसं. हा माझ्या बापाला जर माहीत पडलं असतं ना हा असा वागते बा म्हणून ठेवलंच नसतं माझ्या बापानं. मग यानं तरी अनिलनं त्या भावानं माझ्या नवऱ्यानं राणीला एवढे दिवस ठेवलं म्हटलं बाबू बाई काढव दिवस काढव दिवस करू करू. हा पण माय बापानं नसतं ठेवलं बाई. पोरीले तास सहन करायचं पहिलेपासून आम्हाला शिकवण आहे. असा असला का सहनच नाही करायचं म्हणे मायबाप, एकच वेळी जीवन येते म्हणे बाई म्हणे, आणि काहून म्हणे त्याच्या मागं आपली जिंदगी खराब करायची म्हणे. मायबाप ना होता जुन्या याचा, पण नाही का विचारलंय नवीन होते मायबापाचे. पण ते मी सांगत नाही गेली पहिलेपासून, जाऊ दे बा, एकाएकी बायकोचं मन नाही निघत ना हो नवऱ्यातून कसं आहे असो, पण एवढाही नाही होता कामधाम करे ना अनिल भाऊ. तू येवाली नाही माय नवरा <laughs> तू या अनिल भाऊ <laughs> आहे ना चंदा. <laughs> नाही नाही कामाचा आहे ना हो, कामाचा आहे. आता एखादी वेळेस फिरते डोकं फिरू देत जा, काही नाही हो, तुझ्यासारखाच आहे, तुझे डोकं काही कमी फिरत नाही. <laughs>
पाय कशी बोलते, यायच्या दोघीच चालू आहे बाई. हा तो इथं <laughs>
हो ना बाई, बरोबर आहे हो. नाहीच द्यायला पाहिजे बाई आणि घ्यायलाही नाही पाहिजे व. हा घ्यायलाही नाही पाहिजे. बरं झालं बाई तो कायदा निघाला तर. हा नाही तर बाप्पा काही खरं नव्हतं बाई लोकायचं.
देणारी मूर्ख बाई घेणारी मूर्ख. आ दहातून एकच गोष्ट सांगतो मी. आ अं, शकुनी बाई, देणारे मूर्ख घेणारे मूर्ख. आपण घेणाऱ्याले म्हणतो आणि देणाऱ्याले देणारे ना दिलेच नाही तर घेणारे कसे घेणार बाई?
हा <laughs> आता बोलली बा तू. <laughs> बरोबर आहे हो तुझीवालं, मजाकीची गोष्ट नाही पण खरोखर आहे तुझीवालं हे गोष्ट खरंच आहे. ह्या जमान्यात काही काही ठिकाणी आहे बाई अजून. हा लोक क्लिअर बोलून दाखवत नाही पण हाय. हा आज आता आसपास दिसते ना बाई म्हणूनच लोक बोलते ना आता, पण नाही खरंच बंद पाहिजे. पण जाऊ द्या गोष्ट, जाऊ द्या आता काय तुम्ही बी.
आमाय बाई चंदा तुझी भाव जया आली हो दया, या हो दया, बसा बसा या, येत जा हो, हो. घराच्या बाहेर निघा, थोडस बसा बायाजवळ, हा गोष्टी माष्टी करा, थोडस बरं वाटन. हा आता नवीन गाव आहे माहित आहे आम्हाला, थोडस अं, हेच लागत असं हुरहुर नाही? हो जी निर्मलाबाई, हुरहुर तर लागते. आजपासून पोरीले पाठवलं बाई शाळेत. आई ऑटो ह्या पिंकीच्याच ऑटो मध्ये पाठवून राहिली, तर ते गेली. आता याची आहे तर चला बा म्हटलं, तिले घेऊन जा म्हणून. पा म्हटलं तर तुम्ही दिसले इथं बसून, म्हणून आली.
अहो येत जा इकडं, आम्ही बसून राहतो. आता उन्हाळ्यात कामच कोणते राहीन बाई, लागलं लागलं जातो, नाही तर मग असंच आपला टाइमपास दिवस घालवणे मग, नाही तर का. येत जा इकडं बसाले, घरातल्या घरात नको राहत जाऊ. मग आणि येत होती मी त्या घराकड, पण मी म्हटलं ह्या दिसल्या बसून तर चाल बाई इथंच बसतो म्हटलं. येत जा इकडं, थोडीशी फिरत जावं.
हो हो, फिरतो ना बापा आता. हा फिरतो. तुमचा भाऊ ठेवून का माझ्या घरात फिरली गिरली अशी तर हा गावात?
बापा काहून नाही ठेवून व? आ <laughs> दया <laughs> ठेवणार नाही. <laughs> बसा, जाऊ द्या बसा.
हो, पोरगी येईपर्यंत बसतो ना, मग स्वयंपाकाची वेळ होते तर मग स्वयंपाक कर लागन तसा आहे तिच्या बापाले. लवकर जेवायला पाहिजे आल्याबरोबर.
मग बापा तर आता त्याला काम करन तर खाले नाही लागत आ? हो व, दया हे पाय कशी भावाकडून चिडते. आ त्याला खाले नाही लागन काय म्हणते, मग चिडणार नाही तर काय बाई, भाऊ आहे मायावाला तो मग. <laughs>
मामी, चंदा मामी, आ चंदा मामी, अमाय बाई, हा हाय का घरी? <laughs> तू तू आई कुठे गेली रे? आ च- चंदा मामी रे आवाज दे ना.
काहून हो, कोणतं काम होतं आ मा आईसोबत? माझ्यासोबत तर कधी काम काढत नाही, मा आईसोबत काम काढलं काहून काय झालं? हे पीठ कायले आणलं होतं ना?
त्या घरचं नेलं होतं त्या दिवशी उसनं, मग अं, तर आणून देऊन राहिली आता, तर दे ना आवाज ती आईले. कुठं आहे तुझी आई? भांडे गिंडे घासत आहे का?
नाही, आई नाही आहे ना घरी. चाल ना घरात, दे ना पीठ, मी नेऊन ठेवतो. चाल बस.
काय पागल झाला का रे तू? आ तू आई घरी नाही, मी कशी बसू रे? आ आणि आली गेली तू आई तर काय म्हणत? आ म्हणे म्हणून कणिक दिली म्हणून अं, इथंच बसली काय म्हणून तू आई? एवढा वेळ लागते का म्हणून कणिक द्याले? आणि माई आई बी म्हणून आ माई आई बी आली गेली तर आ मी नाही बसत बा. तुझ बोललास का काही बी बोलतो.
बस ना, माई आई आताच येत नाही, माई तिकडं बसली आहे बाहेर. चल ना, ये ना, बस ना, बस.
नाही बा, मी नाही बसत. हे घे ती कणिक घे आणि मी चालली घरी.
मी नाही घेत मग कणिक, जा.
घे ना रे, त्या घरची कणिक होई नाही का? त्या दिवशी नेली होती मी रात्री. घे ना रे, आणि ते आईले सांगून दे आणून दिली म्हणून कणिक. हे झाकून ठेवून दाखवत होते आईले.
चल ना, बस ना घरात थोडीशी, तुझ्यासोबत बोलायचं आहे ना.
नाही बोलायचं रात तुले. मायावाला मोबाईल चेक करतो तू, बाकी काही करत नाही तू. राहू दे, <laughs> भेटू मग आपण दोन तीन दिवसानं. इथं नाही, गावात नाही बा, त्या घरी इथं बिलकुलच नाही. हा, का पहिले तू आई माही जाईन कशी डेंजर आहे तर. हा हे घे, हे घे कणिक घे, बांध जाऊ दे मला घरी, नाही तर माई येईन बरोबर पाच पाच. चल हे घे तू कणिक.
चहा बहीण मायाबीन तर जाई मग जात होतो.